तंत्रज्ञानाच्या युगात माणसामधला संवाद हरवत चाललाय. अशा काळात चांगले काम करणाऱ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे, असं मत आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केलंय. शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त कोल्हापुरात सामाजिक कार्यकर्त्यांना राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आलेत. या कार्यक्रमात राष्ट्रीय कामगार रत्न 2025 पुरस्कारानं अनेकांचं कार्य गौरवण्यात आलंय. यावेळी ते बोलत होते. कोल्हापुरात शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त राजर्षी शाहू महाराज भवन इथं एक प्रेरणादायी सोहळा पार पडला. राज्य गुणवंत कामगार असोसिएशन आणि जागृत नागरिक सेवा महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानं समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. आजची भयावह परिस्थिती पाहता माणूस माणसापासून लांब जातोय. अशा काळात चांगली माणसं एकत्र आली तर समाज सुंदर आणि मानवतावादी होऊ शकतो, असा विश्वास आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रीय कामगार रत्न 2025 हा राज्यातील सर्वोच्च दर्जाचा पुरस्कार भोसरी गावचे पैलवान काळूराम लांडगे यांना सन्मानचिन्ह, मानपत्र, फेटा व शाल देऊन प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात राजयोगिनी ब्रह्माकुमारी सुनीता बहेनजी, निर्माता कवी अनिल म्हमाने, केंद्रीय श्रमिक बोर्डचे डॉक्टर रविकांत पाटील तसंच विविध अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सोहळ्यात सामाजिक, शैक्षणिक, कला, संस्कृती, उद्योग, कृषी, आरोग्य, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या 70 कार्यकर्त्यांना समाजरत्न, कृषीभूषण, साहित्यभूषण, आदर्श शिक्षक, कामगार रत्न अशा पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमात नागरिकांची प्रचंड गर्दी होती.